नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या करमाळा विधानसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील रोपाळे, कुर्डुवाडी ही महसूल मंडळे आणि करमाळा तालुका, त्याचबरोबर कुर्डुवाडी नगरपालिका या क्षेत्रांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या करमाळा विधानसभा मतदारसंघास 244 क्रमांक दिलेला आहे. सोलापूरमध्ये 11 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्या विधानसभा मतदारसंघाचं विभाजन माढा लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघ या दोन लोकसभा मतदारसंघांतर्गत करण्यात आलेला आहे. आणि हा करमाळा विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. आपण इथं माढा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून हा करमाळा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. या विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या करमाळा विधानसभा मतदारसंघातून संजय शिंदे अपक्ष उमेदवार यांचा विजय झाला होता. त्यांना 78,822 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार नारायण पाटील यांना 73,328 मते मिळाली होती. अशा प्रकारे 5,494 मताच्या मताधिक्याने संजय शिंदे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. संजय शिंदे यांना आघाडीचा पाठिंबा होता आणि नारायण पाटील हे पूर्वी शिवसेनेत होते, परंतु रश्मी बाकल यांना उमेदवारी दिल्या कारणाने शिवसेनेकडून माजी आमदार नारायण पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली.
जयवंतराव जगताप यांचा देखील मोठा फायदा या निवडणुकीमध्ये संजय शिंदे यांना झाला होता. 2014च्या विधानसभा निवडणुकीत नारायण पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते, तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत श्यामल बागल या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्व पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन शिवसेनेचे उमेदवार नारायण पाटील हे विजयी झाले होते. त्यांनी तेव्हा रश्मी बागल या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत्या आणि त्यांचा पराभव नारायण पाटील यांनी केला होता. संजय शिंदे हे स्वाभिमानी पक्षाकडून 2014च्या विधानसभा निवडणुकीत होते. त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि काँग्रेसचे उमेदवार जयवंतराव जगताप यांना चौथ्या क्रमांकाची, तर अपक्ष उमेदवार संजय शिंदे यांना पाचव्या क्रमांकाची मतं या निवडणुकीत मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली होती, तर आघाडीने संजय शिंदे यांना पाठिंबा दिला होता आणि अपक्ष उमेदवार संजय शिंदे यांचा विजय या निवडणुकीत झाला आणि त्यांनी पराभव देखील अपक्ष उमेदवार नारायण पाटील, जे की आमदार होते, त्यांचा पराभव केलेला दिसून येतो आणि रश्मी बागल यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि नोटा पाचव्या क्रमांकावर मतं मिळाली. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा संजय शिंदे आणि नारायण पाटील यांच्यातच लढत होण्याची शक्यता आहे. नारायण पाटील हे शक्यतो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळवतील आणि संजय शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाकडून असण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.